हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हाला सगळ्यांना फक्त होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आज मी आलेली आहे. आणि होळी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. माझ्या अगदी दहा मिनिटाच्या गप्पांनाही तुम्ही भरभरून प्रेम देता, याबद्दल तुमचे धन्यवाद. मात्र आता थोडा बदल केला पाहिजे, नुसत्याच गप्पा रोज मारायच्या नाही आहेत आपल्याला. तर तुम्हाला जास्त करून घरगुती ब्युटी टिप्स ऐकायला आवडतील का जास्तीत जास्त माझे व्लॉग बघायला आवडतील का दोन्ही मिक्स ठेवूया, कधी हे कधी ते, ते मला आवर्जून सांगा. कारण मला आता खरंच नवी सुरुवात करायची आहे. आणि तुम्हाला जे बघायला आवडतं माझ्याकडून, म्हणजे व्लॉग्स आवडत असतील तर व्लॉग किंवा रेसिपी किंवा मला काय म्हणायचं आहे रेमेडी, ब्युटी टिप्स ज्या तुम्हाला आवडतात बघायला, त्या जे काही तुम्हाला आवडेल ते मला तुम्हाला दाखवायला नक्की आवडेल आणि त्या त्याप्रमाणे व्हिडिओ करण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. या यूट्यूबच्या क्षेत्रामधून मला अतिशय सुंदर सुंदर अत्यंत सुंदर मैत्रिणी या वर्षात तर खूप मिळाल्या. काल माझं एका मैत्रिणीशी बोलणं झालं, तिचं नाव मी इथं घेत नाही, पण एक तासभर तिच्याशी बोलले आणि अगदी म्हणजे त्या मैत्रिणीने मला सांगितले की माझ्या प्रत्येक प्रार्थनेत मी तुझं नाव घेते, माझ्या प्रत्येक प्रार्थनेत माझ्या ताईचं चांगलं होऊ दे, माझ्या ताईच्या मागचा त्रास संपू दे आणि ताई तुला कधीही काही लागलं तर मला हक्कानं सांग, मला भेटायला ये. एवढ्या कळकळीनं सांगणारं किंवा मला स्वामींच्या प्रार्थनेत म्हणजे काल त्या ताईनी काल त्या ताईंनी असा नवस बोलला होता महाराजांकडे की आज माझं जर ताईशी बोलणं झालं तर आज म्हणजे आज गुरुवार आहे, काल बोलणं झालं तर मी नारळ खडीसाखर घेऊन महाराज तुमच्याकडे नक्की येईन, ताई ताईपर्यंत माझं प्रेम पोचू दे. आणि हे मी तिला सांगितलं कसं, जवळजवळ दोन हजार एकवीस पासून ती माझे व्हिडिओ बघती, मला न चुकता रोज कमेंट करते. मग तिचे कमेंट बघून, तिची बोलण्याची तळमळ बघून मी त्या दिवशी शेवटी कमेंटमध्ये लिहिलं की ताई माझा तुमच्याकडे नंबर आहे, तुमचा माझ्याकडे नाही आहे, तुम्हीच मला कॉल करा, मी तुमचा कॉल उचलेन. आणि कसं होतं, दिवसातून शंभर दीडशेच्याही वर कॉल येतात, त्यामुळे जास्त कॉल उचलले जात नाहीत. पण कनेक्शन कसं असतं बघा देवाचं वेगळंच, की तिचा कॉल मी काल आपोआप उचलला आणि जवळजवळ एक तास आम्ही बोललो. आणि या मे महिन्याच्या सुट्टीत मी तिला भेट द्यायला नक्की जाणार आहे. त्यांचा त्यांच्या इथे जो आश्रम आहे तो बघायला, त्याला भेट द्यायला मी जाणार आहे. ती मला म्हणाली मी तिथं सुद्धा तुझ्यासाठी खूप प्रार्थना करते आणि मनशांतीसाठी आपण तिथं जाऊयात. आणि एवढं बोलणारं कोण असतं मला सांगा, की अक्कीसाठी काही लागलं, ओवीसाठी काही लागलं, शिक्षणात कशाची कमी पडली. तिचे तिचे मिस्टर स्वतः इंजिनियर आहेत, सिव्हिल इंजिनियर, त्यांचे भरपूर आत्ता हे चालू आहेत, कन्स्ट्रक्शन चालू आहेत. तर अखिलेशची सुद्धा काळजी करू नको, त्याच्या नोकरीचंही आपण बघू. आज मला सांगा, सख्खी सुद्धा आपल्यासाठी एवढं करणार नाहीत, आपला विचार करणार नाहीत. आणि मी तर इतकं वाईट अनुभव घेतलाय की माझा नात्यांवरनं विश्वास, एक दोन नाती सोडली तर आता नात्यांवरनं विश्वास पण उडत चाललाय. पण जगात मला प्रार्थनेत कुणीतरी मागतंय किंवा माझं सुख कुणीतरी मागतंय हे बघून मला काल इतका ऐकून आनंद झाला, खूप रडू आलं, खूप म्हणजे खूप मला भरून आलं की अरे माझ्यासाठी कुणीतरी इतकं जर करतंय तर आपणही. ती मला काय म्हणाली तुम्हाला सांगते की ताई भले तू दहा मिनिटं येऊन Sunetra's Lifestyleला गप्पा मारत जा, पण इंडियन मॉम सुनेत्राच्या व्हिडिओला कसं होतं, काम टू काम, म्हणजे फक्त जे उपाय आहेत, जे सेवा आहेत त्या सांगायचं आणि श्री स्वामी समर्थ म्हणायचं. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्याबद्दल अपडेट कळतात आणि माझ्या अपडेट करण्यासाठी तुम्ही सगळेच, म्हणजे मी एकाच मैत्रिणीचं नाव घेते कारण ती तिच्याशी मी फोनवर बोलले, पण अशा अनेक जणी आहेत ज्या नेहमी म्हणतात की ताई तुम्हाला काही लागलं सांगा किंवा तुमच्यासाठी आम्हाला तुमच्याशी भेटायला आम्हाला खूप आवडेल, खूप खूप आवड म्हणजे ओढ आहे आम्हाला तुमच्याशी भेटण्याची. अशा खूप मैत्रिणी मला कमेंट बॉक्समध्ये विचारतात, बोलतात. आणि काय झालं आहे, व्लॉग करायला दोन तीन गोष्टी माझ्या आत्ता मेन म्हणजे माझा ट्रायपॉड तुटला आहे आणि तो ट्रायपॉड किचनमध्ये सेट होत नाहीये. किचन खूप लहान आहे, दोन फरशाच मध्ये उरतात एवढंसं किचन आहे. ही बेडरूम आहे, इथं सुद्धा आपलं सगळं विक्रीचं सामान आहे. कुठं कॅमेरा सेट करावा, सगळीकडे म्हणजे नुसता पसारा आणि माल मालच तुम्हाला दिसतोय. पण तरीही तुम्ही समजून घ्याल. हॉलमध्ये सुद्धा इतकी लहान गॅलरी आहे, आमची गॅलरी इतकी लहान आहे की तिथं कपडे वाळत घालायचं स्टँड जर ठेवलं तर दरवाजा लावता येत नाही, म्हणून कपडे वाळायचं स्टँड मला हॉलमध्ये ठेवावं लागलंय. त्यामुळं अडचणीमुळं किंवा असं वाटतं की आपला एवढा पसारा कुणाला दाखवायला नको, पण तुम्ही माझीच माणसं आहात असं पण मन म्हणतं की तुम्ही जसं असाल तसं मला समजून घ्याल. किचन सुद्धा एल आकाराचं सुद्धा नाहीये, एकच कडाप्पा आहे, ना ट्रॉलीज आहेत ना काही आहे. त्यामुळे जरा दाखवताना असं वाटतं अरे आपल्याकडून थोडा पसारा दिसेल किंवा आपण थोडं मेसी किचन असेल तर कसं दाखवायचं. पण जर तुमचं एवढं सगळं प्रेम मिळतंय मला, जर व्लॉगिंग क्षेत्रामधून मला पुढे जायला मिळत असेल आणि तुम्हालाही आवडत असेल तर मला खूप आवडेल व्लॉगिंग करायला. तर मला नक्की सांगा की मी व्लॉगिंग क्षेत्रातनं तुम्ही मला रिस्पॉन्स द्याल का, मी पुढे जाऊ का? आणि जे काही तुम्ही ओवीला, अखिलेशला, मला तुम्ही आशीर्वाद देता, मला अगदी म्हणजे परवा दिवशी तर सांगितलं ना तुम्हाला की एक अगदी आई एवढ्या वयस्कर म्हणजे काकू माझ्याशी बोलल्या, त्यांनी तर मला खूप सुंदर समजावलं. त्याच्या आधी तुम्हाला सांगते, मुंबईवरून शहात्तर वर्षाच्या आजी, असं एक नाही हो, अनेक अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकते की शहात्तर वर्षाच्या आजी सुद्धा किती सुंदर बोलतेस ग, किती आयुष्यात केलंयस ग तू. म्हणजे काय असतं सांगते, काही लोकांना ना नाही बोलत जाऊ दे, आज होळी आहे, की काही लोकांना माझ्यातलं फक्त वाईट दिसलं, पण अशी खूप लोक आहेत ज्याच्या ज्यांनी माझ्यातले खूप चांगले गुण सुद्धा बघितले. असे अनेक लोक आहेत ज्यांनी माझ्यातले चांगले गुण बघून त्याला मला साथ दिली. आणि मला माझ्या आयुष्यात आहे ना इथून पुढे तेच लोक ठेवायचे जे माझ्यातलं चांगलं बघतात आणि मला चांगलं शिकवतात, चांगलं काहीतरी मला मदत करतात, मदतीचा हात देतात, मला आशीर्वाद देतात. फक्त अशांनाच मला माझ्या आयुष्यात ठेवायचं आहे. आज होळी पौर्णिमा आहे, आज अखिलेशला सुट्टी नाहीये, आज उद्या उद्या तो एखाद्या वेळेस येईल, शनिवार रविवार येईल, पण आज होळीला फक्त ओवी आणि मी घरात आहे. म्हणजे सकाळीच वाटलं होतं पोळ्या वगैरे कराव्यात, पण गुरुवार आहे म्हटलं जाऊ दे संध्याकाळी कराव्यात. दोघींमध्ये किती लागणार आहे सांगा, अर्धी वाटीचं पुरण. असं वाटतं मला पण वाटतं छान कुटुंब असावं, एकत्र बसून जेवावं, आपलं आपल्या जेवणाचं सगळ्यांनी कौतुक करावं, पण शेवटी जे आहे ते आहे. महाराजांना नैवेद्य दाखवेन, महाराजांना सांगेन की महाराज तुम्हाला आवडलं का, किंवा मी कधी कधी ना मला इमोशनल नाही व्हायचंय, आज पौर्णिमा आहे, पण महाराजांसमोर कधी कधी मी भांडते, महाराजांचे पाय धरते आणि म्हणते की महाराज बास करा या परीक्षा आता, एकतर मला न्या किंवा माझ्या या परीक्षा बास करा. ओळीने किती वर्ष याच याच गोष्टींना मी तोंड द्यायचं. आणि मी म्हणजे तुम्ही म्हणाल की तीच तेच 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 रोज बोलते, असं नाही म्हणत तुम्ही मला कोणी, पण तरी मला वाटतं की आपल्या व्हिडिओमधनं तुम्हाला मला खंबीर बनवायचंय, पण कधीतरी कसं असतं, कधीतरी एखादी खंबीर व्यक्ती पण डगमगू शकते की तिच्याबरोबरच एवढे आघात का, का माझ्याबरोबरच एवढे आघात, असं मला वाटतं. त्यात मला कुणालाच दोष द्यायचा नाहीये, कारण परवा मला त्या काकूंनी समजून सांगितल्यापासून मी ठरवलंय की मी सगळ्यांना माफ केलंय, माझ्याबद्दल कुणाच्याही माझ्या मनात कुणाबद्दलही काही नाहीये, पण माझ्याबरोबर जे घडलंय ना ते मी खरंच मरेपर्यंत नाही विसरू शकत आहे. कारण एकदा सोडून दोनदा एखाद्याच्या आयुष्यात असं घडलं की एखाद्या व्यक्तीवर, एखाद्या माणसावर किंवा कुणावर आता विश्वास ठेवणं हे माझ्यासाठी अशक्य आहे. इतकी मी आता पोळून निघाली म्हणतात ना की मी ताकसुद्धा फुंकून पिन एवढी मी पोळून निघाली. आणि असं सणावाराला थोडंसं वाटतं, बाकी नाही. पण मी काय ठरवलं आता, त्यातनं पण तुम्हाला एक पॉझिटिव्ह गोष्ट सांगते की गुढी यावर्षी मी उभारणार, गुढी उभारणार, गणपती बसवणार, जे काही सण आहेत ना ते सगळे सण मी साजरे करणार आहे. गुढीपाडवा तर करणारच करणार आहे, कारण गुढीपाडव्यासारखा सण नाही. गुढी हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे मी गुढी उभारणार आहे. मी अगदी पक्क ठरवलेलं आहे की ओवी, अखिलेश, मी मिळून. आणि ओवीनं जर आत्तापासनं मी केलेले सणवार नाही बघितले की गुढी काय असती, उद्या ती सासरी गेली, तिला जर सांगितलं सासूबाईंनी चल गुढीची तयारी कर, तर ती कुठून शिकणार? ती म्हणेल माझ्या आईनं हे केलेलं मी बघितलंच नाही. अजून तिच्या लग्नाला जवळजवळ पंधरा वर्ष अवकाश आहे, पंधरा वीस वर्ष सुद्धा अवकाश आहे. तोपर्यंत तिनं घरात हे बघितलं पाहिजे की गौरी, गणपती, गुढीपाडवा हे सगळं काय असतं, होळी काय असतं. जर मी जर घरात आज केलं नाही तर ती उद्या तिच्या सासरी करू शकणार नाही. तिला तिथं म्हटलं जाईल की तुला कसं काय माहिती नाहीये. आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगते की आमच्या ब्राह्मण समाजामध्ये खूप सणावारांना महत्त्व आहे, कारण आमच्याकडे मांसाहाराला शिवत सुद्धा नाहीत, पण सणावारांना इतकं सगळं सोवळ्या ओवळ्यात असतं की ते मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे. आमच्याकडे ते खूप खूप पद्धती आहेत, म्हणजे अगदी जेवणाचं ताट वाढताना उजवं डावं हे सुद्धा आमच्याकडे बघितलं जातं. आणि तसं नाही वाढलं, तसं नाही जेवलं, दुसरा हात जरी जेवणाला लावला तरी सुद्धा आपले थोडक्यात संस्कार निघतात. त्यामुळे मुलींना ते शिकवण्यासाठी किंवा सून उद्या माझी येईल तिला कळण्यासाठी की आमच्या घरात हे केलं जातं, हे संस्कार आहेत, हे पिढीनं पिढ्या पुढे गेले पाहिजेत असं मला वाटतं. त्यामुळे मुलांसाठी मी हे सगळं करणार, कारण की मुलांना मी नाही शिकवलं तर कोण शिकवणार आहे? म्हणजे घरात जर काहीच उत्साहच नाही का म्हणून असं नाही ठेवलं पाहिजे. त्यामुळे मागच्या वर्षी मी गुढी वगैरे उभारली नव्हती, कारण मला वाटतंय मागच्या वर्षी मी गुढीपाडव्याला बहुत हो आईकडेच होते, गुढीपाडव्याला मी आईकडे होते. पण आता यावर्षी माझी मी स्वतंत्र घरात आहे, तर मी गुढी नक्की उभारणार आहे. तुम्हालाही त्याचा व्हिडिओ दाखवेन. छान त्या दिवशी साडी वगैरे नेसून तयार होईल आणि गुढीचा व्हिडिओ तुमच्या पुढं साजरा करेन. छानशी पूजा त्या दिवशी आपण करू. आमच्याकडे गुढीपाडव्याला श्रीखंडपुरीचं जेवण असतं, ते आपण करूया. छान सगळं शेअर करेन तुमच्याबरोबर. आणि मी कालही सांगितलं, तुम्ही जर माझ्यासारख्या कोणी मैत्रिणी असाल, सिंगल वुमन ज्या असाल, सिंगल मॉम ज्या असाल, त्यांनी मला व्हॉट्सअपला माझा नंबर सगळ्यांना माहिती आहे, तर सगळ्यांनी मला संपर्क साधा. आपण एकमेकाच्या मैत्रिणी होऊन एकमेकीचं दुःख कमी करू शकतो. एकमेकीला मदतीचा हात म्हणजे पैसाच असं नाही, पण एकमेकीशी बोलू शकतो, आपलं आपलं आपण कधीतरी भेटू शकतो, एकत्र आपण काहीतरी एन्जॉय करू शकतो. आपण स्वतः ज्या ज्या कमवत्या अशा स्त्रिया आहेत ज्या बाहेर जाऊ इच्छितात पण त्यांना सोबत कोणी नाही आहे, अशा सगळ्यांनी आपण एकत्र येऊन एक ग्रुप काढू आणि छानपैकी एकत्र. मला खरंच हाय करा, ज्यांना ज्यांना I am single mom म्हणून मला मेसेज करा, मी त्यांना रिप्लाय देईन. कारण मला खरंच अशा स्त्रियांना समाजामध्ये एक कसं जगायचं हे शिकवायचं आहे आणि छानपैकी आयुष्य जगायचं आहे की डोळ्यातलं पाणी टचकन थांबून डोळ्यातच राहिलं पाहिजे, खाली येऊन कुणासाठी भावना नाही व्यक्त करायच्या, कारण त्या डोळ्यातल्या पाण्याची जर किंमत नसेल तर ते पाणी वाहून पण उपयोग नाही. तर मी सुद्धा दोन मिनिटं झाले मगाशी इमोशनल, पण मी ओके झाले, लगेच ओके झाले. कारण कधीतरी सणावाराला वाटतं बघा की आपल्याला असं नाही, आपल्याला तसं नाही, पण अरे मला मुलं आहेत का नाही, सगळं आहे माझ्याकडे, मुलं हेच माझी संपत्ती आहे.
आणि मुलांसाठीच मला हे सगळं करायचं आहे. आज सुद्धा आता मी अखिला म्हटलं की उद्या धुल धुलिवंदन आहे, तुला सुट्टी असेल ये, तर नाही म्हटलं, अगं उद्याचं सकाळचं कॉलेज करतो आणि येतो. आणि आत्ता त्याचं परीक्षेचा पिरियड आहे, त्यामुळं तो आत्ता नेमकी अडकलेला आहे. पण उद्या येतो म्हटला, शुक्रवार, शनिवार, रविवार थांबतो, सोमवारी पण वाटलं तर थांबतो, बघूया सुट्टी असेल तर पुढं पण थांबेल, नाही तर आत्ता एक अजून आठ पंधरा दिवस त्याचे महत्त्वाचे दिवस आहेत. आणि शिक्षणामध्ये मला त्याच्या आड नाही यायचं आहे, त्यामुळे त्याचं त्याला शिकू दे, त्याचं त्याला तो शिकला उद्या तर आम्ही पुढं त्याला मी हातभार तर लावत राहणार कायम. असं नाही की तो नोकरीला लागला म्हणून मी सगळं सोडून दिलंय, असं नाही आहे. तर मला नक्की सांगा आज तुम्ही काय काय केलं, होळीला पोळ्या सगळ्यांनी केल्यात का, स्वामी सेवा केल्यात का, सारामृत वाचलत का, सगळ्यांनी सांगा. माझं सारामृत सकाळी वाचून झालं, पूजा झाली, सगळं आत्ता आवरलं आणि मग तुम्हाला फोन केला. सकाळी आज फक्त मटकीची उसळ आणि पोळ्या केल्या, कारण ओवीला डबा द्यायचा होता. आणि आता संध्याकाळी मी अर्ध्या वाटीचं तरी पुरण घालणार आहे, कारण घर म्हटल्यावर पुरण घालावं असं ठेवू नये. आईनं पण मला सकाळी सांगितलं की इकडे ये जेवायला, तर म्हटलं नाही आई, इकडं काही तिकडं काही येत बसत नाही मी, कारण रिक्षेनं बेला सकट सगळी जावं लागतं, त्यामुळं नको म्हटलं, मी करेन किंवा मग बघूया काहीतरी, असं मी आईला सकाळी सांगितलं. <clears throat> तर चला, होळी पौर्णिमेच्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देते. आणि ब्युटी प्रोडक्ट ज्यांना हवे, ज्यांचे पार्लर आहेत, विक्रीसाठी हवे, त्यांना मी डिस्काउंटमध्ये नक्की देईन. घरात वापरायला पण ज्यांना ब्युटी प्रोडक्ट्स हवेत, मला आपण एकमेकाला मदत म्हणून हे करायचं. मला माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी गरज आहे, तुम्हाला जरी गरज असेल, विक्रीला काही वस्तू हव्या असतील तर मला सांगा, मी कन्सेशनमध्ये तुम्हाला देईन, कारण मला पण स्वतः बनवतो, त्यामुळे मी तुम्हाला कमी दरात देण्याचा आवर्जून प्रयत्न करेन. तुम्हाला जर काही हवं असेल तर मला नक्की सांगा. आणि चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ब्लॉग करूया किंवा काहीतरी करूया. आणि याही चॅनेलला मला खरंच मी म्हणजे मी भरपूर वेळा विनंती केली, आज पण करते की मला लवकरात लवकर या चॅनेलला एक लाख सबस्क्रायबर करायचे आहेत आणि आपलं यूट्यूबचं सिल्वर बटन मला मिळवायचं आहे. आणि त्यासाठी मी काहीच करू शकत नाही आहे, तुम्हीच करू शकताय की सबस्क्रायबर भरभर वाढवू शकताय. चला तर मग पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी छान अशी होळी साजरी करा, आनंदात होळी साजरी करा. होळीमध्ये सगळा राग, द्वेष, रुसवा फुगवा, रडणं सगळं होळीमध्ये दहन करून टाका आणि नवीन आयुष्याला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.